हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? तर झाला का तुमचा स्वयंपाक? स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर म्हणलं छानसा व्हिडिओ काढावा. तर आपण करणार आहे शेवग्याची शेंग आता आणि मेथीची भाजी, भाकरी आणि वरण भात केला आहे. या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी. तर असा छोटासा व्हिडिओ काढावा म्हणलं आपला. आणि तुम्हाला सामान आणले, खडा मसाला आपलं संपलं होतं, त्याच्यामुळं म्हणजे थोडंसं थोडं संपायच्या आधीच मी आणून ठेवतो, त्याच्यामुळं आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आपला मसाला कसा आहे कसा नाही. एकदम मस्त मसाला असतो, क्वालिटी पण मस्त असते आणि आपली भाजी पण, आपला मसाला पण एक नंबर होतो त्या खड्या मसाल्यापासून. खायला मस्तच करायचं आहे की नाही? चालली आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज काय करणार आहे बघा मी. आज मेथीची भाजी मस्तपैकी आणि आपली ताजी ताजी शेवग्याची शेंग, मस्तपैकी भाकरी. चला आपण करूया मस्तपैकी. तर आता मेथीच्या भाजीला फोडणी देते. मेथीची भाजी निवडून अशी मस्त भजी चांगली धुवून घेतली. इकडं शेंग केली आपल्या मसाल्यापासून बघा. आणि मिरची इकडं डाळ भिजाय टाकली होती, मटकीची डाळ आहे. ही भाजी आपली. चाल मिरची लय टाकली पण मिरची तिखटच नाही, नॉर्मल तिखट आहे आपली मिरची. इकडे शेंग आपली शिजायला लागली. आणि डाळ आपली मटकीची. बस एवढंच मस्त होती भाजी एवढं. आणि मीठ.
आपली भाजी अशी मस्त उकळली. ह्याच्यात मी फक्त लसूण, कोथिंबीर, एक टमाटा, जिरे मोहरीची फोडणी दिली आणि आपला मसाला. आता अशी होते भाजी, मस्त अशी तर्री आली भाजीला. अशी झाली आपली मेथीची भाजी तयार आणि इकडं आपली शेंग पण झाली. आणि हो काही आपली भाजी पण तयार झाली. बघा तर्री आपल्या मसाल्याची कशी आहे. एकदम छान असे चविष्ट भाज्या होत्या, त्याच्यामुळं टाका जावा ऑर्डर मसाल्याला.